नमस्कार मित्रांनो, मी दिलीप गावणुक या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. प्रत्येक मुलगा आणि मुलगी यांच्या आयुष्यातील आनंदाच्या क्षणामध्ये त्यांचं लग्न आणि या लग्नाच्या आधी महत्त्वाचा मंगलकार्य असतो तो साखरपुडा. असाच एका साखरपुड्यामध्ये मी आलेलो आहे. आमचे गावची आमची ताई जी मेडिकल फील्डमध्ये काम करत आहे, सलोनी गावणूक आणि आमच्या कालेश्वरी क्रिकेट संघातील फास्टर गोलंदाज वैभव करण यांचा साखरपुडा आहे नालासोपारा पश्चिम साई प्लाझा हॉलमध्ये. तर बघूया आपण इकडे काय आपल्याला मजा धमाल मस्ती करायला मिळते ह्या साखरपुड्यामध्ये. हे मंगल साखरपुड्याचा कार्यक्रम आहे 2 ते 4च्या दरम्यान आणि बघू शकता आपण इथे पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे. जवळपास अर्धा हॉल भरलेला आहे. तर बघूया हा कार्यक्रम कशा रीतीने पार पडत होता. नवऱ्याचे इथे आता आगमन झालेलं आहे. विधी केले जातात, त्या विधीची पूर्ण तयारी चालू आहे इकडे. बघूया पाहुणे मंडळी. बघा, संपूर्ण सभागृह भरलेले आहे. आपण इथे बघू शकता प्रत्येक गावच्या या विधी वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तशा आमच्या गावच्या काही विधी आहेत, परंपरा आहेत, त्या इथे पार पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याला इथे पाहायला मिळतात 5 सुवासिनी आरतीसाठी जे मंगलकार्य आहेत ते पार पाडण्यासाठी पुढे आलेले आहेत. प्रत्येक गावाची पद्धत हे वेगवेगळी असते आणि आमच्या गावची पद्धत आपल्याला इथे पाहायला मिळते तुम्हाला.
साखरपुडा आहे, त्या निमित्ताने आपण इथे जमलो आहोत. आता गाण्याची सुरुवात होणार आहे. आपण थोडं शांततेने राहा. आणि
इथे या पारंपरिक ज्या विधी आहे साखरपुड्याच्या, त्या आमच्या साईडला तुम्हाला पाहायला मिळतील. समोर बघू शकता नवरा मुलगा आतुरतेने वाट पाहत आहे. बघा, नवरा मुलगा आतुरतेने वाट पाहताना तुम्हाला दिसतोय. त्याचे मित्रमंडळी आगमन झालेलं आहे नवऱ्याचं. आगमन झालेलं आहे सलोनी. इथे बघू शकता संपूर्ण सभागृह भरलेलं आहे. संपूर्ण गावणूक आणि करण परिवार उपस्थित राहिलेला आहे या मंगल कार्यासाठी.
सुरुवात झालेली आहे साखरपुड्याचा. पाठच्यानं बघू द्या, सगळ्या पाठच्या लोकांना बघत राहू द्या.
पाठवामध्ये कुठे दिसणार आहे?
वधूदेव वरला आणखी घालतोय. हा, झालं. आता इथे पडा, इकडे पण पडा, सांभाळू ना बाय बाय, हे सांभाळ. आणि या पाय पडा, यजमानांना बोलवा.
इथे आपण बघू शकता गावची वरिष्ठ मंडळी, म्हणजे हे लग्न नवरा आणि नवरी हे एकाच गावचे असल्याकारणाने जे पुढचं कार्य आहे, मंगल कार्य, हळदीचा कार्यक्रम आहे, ते कार्यक्रम कसं पार पडता येईल त्यासाठी थोडं डिस्कशन चालू आहे इकडे. आता इकडे केक कटिंगचा कार्यक्रम चालू होणार आहे, त्याची तयारी करताना करवले.
इथे एंगेजमेंटचा केक कटिंग सेरेमनी चालू आहे, बघू शकता आपण. नवरा आणि नवरी रेडी आहेत केक कापायला. करवली इकडे आहे.
तो हात मागे घे ना, दोन्ही पण हात मागे घे. तो पण हात तो मागे घे. ह्या हाताने पकड. मागे घे, मागे घे इकडे. त्यांच्या मागे. हा, यस, ओके. त्याला क्लॅपिंग करा. काय कुणाला माहिती नाही की नाही.
ए टाळ्या,
कोणाचं लक्ष नाही इथे.
ए टाळ्या वाजवा.
कसं लक्ष असणार सगळे?
हा बघा, केक कापून झालेले आहेत आणि एकमेकांना भरवण्याचा कार्यक्रम चालू आहे इकडे आता. शकता या साखरपुड्याच्या मेमरीज कॅमेरामध्ये कॅच करण्यासाठी आपले फोटोग्राफर आहेत इकडे.
ऑर्डर ये नाही, ते बस ना इकडे खाली.
अशा प्रकारे हा साखरपुड्याचा मंगल कार्य इथे संपलेला आहे आणि पुढच्या रविवारी म्हणजे दिनांक 15 डिसेंबर 2024 याच हॉलमध्ये साई प्लाझा हॉल, नालासोपारा पश्चिम येथे लग्नविधी पार पडणार आहेत. तर सर्वांनी न विसरता या लग्न कार्याला उपस्थित राहा. आणि 14 डिसेंबर 2024ला त्यांच्या राहत्या घरी हळदीचा कार्यक्रम आहे संध्याकाळी 6 ते 10च्या दरम्यान. तर सर्व मंडळी गावणूक करण परिवाराला मी या हळदीच्या कार्यक्रमासाठी आमंत्रित करतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हॅलो हॅलो, कदम कुठे असतील त्यांनी इकडे या. कर्णांचे जावई कदम.
तुर्तास गुड बाय.